आणखीन आणखीन काय हवं सांगा ना, आणखीन काय हवं? आता आता जाऊन त्या धर्मसभेचं तोंडच बंद करतो.
फार फार बरं झालं हो. आता विठ्ठल पंतांचा संसार तरी तरेल. खूप सोसलंय हो त्यांनी. अहो पण आता घाई करा, नाहीतर त्यांच्यासारखा तत्वनिष्ठ माणूस स्वतःचा घात करून घेईल हो.
नाही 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 नाही, अहो अहो असा कसा होऊन देईन मी, असा कसा होऊ देईन? पैठणच्या धर्मपीठाला आता मी कडाडून जाब विचारणार आहे. अहो मनमानी प्रायश्चित्त देता म्हणजे काय? हा काय न्याय झाला काय? अहो कोण विश्वास ठेवेल पैठणवर सांगा ना, कोण विश्वास ठेवेल धर्मपीठावर?